कोणत्याही विमानाच्या अपघातानंतर सगळ्यात अगोदर जी गोष्ट शोधली जाते ती म्हणजे तो black box. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा black box नेमकं याच्या मागेच सगळ्या यंत्रणा सगळ्यात अगोदर का पडलेल्या असतात? हा खरोखरच काळा असतो का? यामध्ये कोणकोणता डेटा स्टोअर असतो आणि हा black box नेमका वाचतो कसा? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा black box म्हणजे फक्त एक यंत्र नाही आहे, तर हे त्या ॲक्सिडेंटच्या काळामध्ये किंवा त्याच्या अगोदर झालेल्या रहस्यांचा एक गुपित काळा असा हा काय आहे, एक पेटी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये black box काय असतो त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत आणि ब्लॅक बॉक्समधून कोणकोणत्या प्रकारची माहिती एक्स्ट्रॅक्ट केल्या जाते आणि ज्या अनुषंगाने हा शोध होतो की ॲक्सिडेंट कसा झाला असेल. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. What is a black box and why it is so important? बघा, विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सच अगोदर का सापडला जातो हा तुमच्या मनात प्रश्न असेल. यात काय विशेष असतं या ब्लॅक बॉक्समध्ये, ब्लॅक बॉक्सची सर्व कामे काय काय असतात आणि विमान अपघात झाल्यानंतर याचा उपयोग अपघात का झाला हे शोधण्यासाठी कसा केला जातो याचं डिटेल आपण काय करणार आहोत, ओव्हरव्ह्यू पाहणार आहोत. आता सगळ्यात अगोदर बघूया black box म्हणजे काय. आता black box म्हणजे काय, हा काळा कलरचा नसतो. हा सगळ्यात अगोदर black box हा जनरली ब्राईट ऑरेंज कलरचा असतो किंवा हा येलो कलरचा असतो. कारण ज्यावेळेस अपघात होतो, जाहीरशी गोष्ट आहे की प्रत्येक प्लेनमध्ये भरपूर असं इंधन असतं आणि मग आग लागण्याची शक्यता असते. तर मग आग लागल्यानंतर हा जो बॉक्स आहे जर हा जळून जर गेला किंवा त्या जळालेल्या ठिकाणी हा लवकर येणारा कलर उठून दिसतो, म्हणून हा याचा कलर जो आहे तर तो ब्राईट ऑरेंज किंवा येलो टाईपचा असतो. इंडियामध्ये सगळे जे black box आहेत किंवा मोस्ट ऑफ the time जे आहेत तर ते ऑरेंज आहेत, पण येलो देखील असतात. आणि यावरती की विशेष प्रकारची एक कोटिंग देखील असते. म्हणजे आपण जर समजा जर एखादी गोष्ट जर समजा जाळली, ठीक आहे, तर त्याची काजळी निघते पहा. ठीक आहे, जर तुम्ही जाळ लावला आणि त्याच्यावरती जर हात लावला तर हाताला काजळी लागते पहा. भांड्याला बघा, तुम्ही जर चुलीवरती जर कधी एक्सपिरियन्स घेतला असेल तर ते काळवंडतं. पण यावरती हा जो कोटिंग असते, ही जी कोटिंग असते ना, तर ही कोटिंग त्याला काळवंडत नाही. हा टायटेनियम आणि स्टील अलॉयपासून बनलेला असतो. याचे सर्किट वगैरे जे आहेत तर ते सगळे सेव्ह व्हावे म्हणून यामध्ये विशेष करून उपकरणं देखील वापरलेले असतात, जेणेकरून हाय प्रेशर असेल किंवा जोरदार झटका असेल तर तो काय करतो, सहन करतो. black box हा विमानाच्या अपघाताचा तपासातला एक खूप महत्त्वाचं साधन आहे. त्याला फ्लाईट रेकॉर्डर असंही म्हटलं जातं. फ्लाईटमध्ये जे जे काही यंत्र लावलेली आहेत, जी काही उपकरणं लावलेली आहेत, त्यांचा डायरेक्टली रेकॉर्ड करतं हे. म्हणजे जर समजा फ्लाईटमध्ये AC चालत नसेल, ACचं बटन दाबलं आणि AC जरी चालू झाला नाही, बंद झाला नाही, तर त्याचा डेटा रेकॉर्ड केला जातो.
फॅन किंवा ज्या ब्लेड्स आहेत त्या इंजिनच्या, त्या जर समजा त्यांचं रोटेशन कमी जास्त झालं तर ते देखील चेक करतो. जर काही काय म्हणता येईल की पेट्रोलची जर काही गळती झाली तर ते देखील होतं. जर एखादं लाईट जरी बंद झाला फ्लाईटमधला तरी त्याची डिटेल इथं असते. सगळे नॅव्हिगेशन म्हणा, रडार म्हणा, हे सगळ्या गोष्टी, कम्युनिकेशनच्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित चालतात की नाही हे देखील सगळं चेक केलं जातं. पायलटने योग्य गिअरमध्ये प्लेन टेक ऑफ केलं की नाही, टेक ऑफ करायच्या वेळेस त्या इंजिनला थ्रस्ट जेवढी पॉवर पाहिजे तेवढी दिली की नाही, त्याचे जे फ्लॅप आहे तर ते योग्य अँगलनी वरती उघडले की नाही, हे सगळा डेटा यामध्ये काय केला जातो, स्टोअर केला जातो, सेव्ह केला जातो. हा काळ्या रंगाचा नसतो, हे तर तुम्हाला अगोदर सांगितलं, जेणेकरून अपघातानंतर तो सहजपणे शोधला जाईल म्हणून हा ब्राईट ऑरेंज आणि येलो कलरचा असतो. काळ्या रंगावरती येलो कलर हा काय होतो, लवकर दिसून येतो. black box चे ना दोन मुख्य प्रकार असतात. black box चे ना दोन मुख्य प्रकार असतात किंवा दोन मुख्य भाग असतात, प्रकार नाही, त्याचे दोन मुख्य भाग असतात. नंबर एक आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, CVR. आता यामध्ये काय असतं की कॉकपिटमधील जे पायलट आहे आणि त्यांच्यासोबत जे को पायलट आहे, प्रत्येक विमानामध्ये मुख्य पायलटसोबत एक दोन को पायलट देखील असतात. म्हणजे वरती जर समजा अशी काही आणीबाणीची परिस्थिती आली, काही पॅरालिसिस, हार्ट अटॅक किंवा काही एमर्जन्सी आली, तर त्यावेळेस <clears throat> को पायलट तिथे काय करू शकतात, त्यांना मदत करू शकतात. म्हणून को पायलट असतं आणि ऑटो पायलट तर प्रत्येक विमानाला असतंच असतं. तर त्यांच्यात काय संभाषण झालं, त्यांच्यात काय जोक्स झाले, त्यांनी काय पिक्चरवरती बोलतायत का काय बोलतायत, राईट, कोणाची टिंगलटवाळी करतायत का काय करतायत, तर ह्या सगळा जो रेकॉर्ड आहे ना, तर तो त्यांच्याशी काय होतो की रेकॉर्ड केला जातो. Then air traffic control, जे तुम्ही ते धमालमध्ये पाहिलं ना की आपने घबराना नहीं है, डरना नहीं है, वो बटन नहीं दबाना, राईट. तर ते एअर ट्रॅफिक कंट्रोलर सोबत जे बोलणं होतं फ्लाईटमधून ते एअर ट्रॅफिक कंट्रोलर सोबत, तर त्यांचं काय आहे की सगळी बोलणी जी आहे आणि इतर आवाज हे सगळे काय होतात त्याच्यात रेकॉर्ड होतात. जसं की इंजिनचा आवाज आहे, इंजिनच्या आवाजामध्ये जर काही बदल झाला तर हा black box जो आहे तर तो रेकॉर्ड करतो. जर काही टायराचा आवाज आला असेल, अलार्म जर आला असेल, तर ही सगळी यादी जी आहे म्हणजे सगळा रेकॉर्ड हा याच्यामध्ये असतो. इवन जर कोणी लायटर जरी चालू केलं, ठीक आहे, तर फायर एक्सटिंग्विशर किंवा फायर अलार्म सिस्टम तिथली चालू होते आणि त्या पद्धतीने काय आहे की तो रेकॉर्ड जो आहे तर तो या black box मध्ये स्टोअर केला जातो. दुसरा जो याचा भाग आहे तो आहे फ्लाईट डेटा रेकॉर्ड. <clears throat> पहिला आहे कॉकपिटमधला याचा भाग आणि दुसरा आहे फ्लाईट डेटा रेकॉर्ड. आता फ्लाईट डेटा रेकॉर्डमध्ये काय केलं जातं की विमानाच्या उड्डाणाशी, विमान ज्या वेळेस टेकऑफ करणार आहे त्यावेळेस त्याच्या संबंधित टेक्निकल इन्फॉर्मेशन ती जमा केली जाते. जसं की प्लेनची उंची किती आहे, प्लेन किती हाईटवरती आहे, त्याचा स्पीड किती आहे. जर त्याची उंची असेल व्यवस्थित पण त्याची जर स्पीड नसेल तर विमान हळूहळू खाली येतं, राईट. तर खाली जर येत असेल तर त्यावेळेस त्याची स्पीड किती होती, उंचीवरती होती की नाही, त्याची दिशा काय होती, इंजिनची फुल कॅपॅसिटी होती की नाही, दोन्ही इंजिन किंवा जेवढे पण इंजिन असतील तेवढे फुल पोटेन्शियलनी थ्रस्ट किंवा ज्या काय म्हणतात स्टेप बाय स्टेपनी त्यांचं इंजिन अनलॉक व्हायला पाहिजे किंवा त्याची पॉवर अनलॉक व्हायला पाहिजे, तर ते होतंय की नाही. पंखांची दिशा देखील काय केली जाते, नोंद केली जाते. जर टेक ऑफ करायचं असेल तर त्यावेळेस त्याचे पंख असे वरती असतात आणि ज्यावेळेस खाली करायचं तर त्यावेळेस त्यांना काय करतात की एलिव्हेट करतात. तर त्या पंखांची जर डिग्री 10-5 डिग्री जरी चेंज झालं किंवा एक 2-3 डिग्री जरी चेंज झालं तरी जे टेक ऑफ आहे तर ते लवकर होऊ शकतं किंवा टेक ऑफ व्हायला त्याला वेळ देखील लागू शकतो. ठीक आहे, तर ही सगळी जी माहिती आहे ही कॉकपिटची माहिती आणि फ्लाईटचा जो डेटा आहे ही दोन्हींची माहिती जी आहे तर या black box मध्ये काय असते, सामावलेली असते. आता black box अगोदर का सापडला जातो? बघा, black box ला विशेषतः अपघातातून वाचवण्यासाठी सर्व्हायवल क्रॅश त्याच्यावरती पडू नये, क्रॅश सुद्धा त्याच्यावरती पडू नये म्हणून त्याला काय झालं डिझाईन केलेलं असतं आणि तो खूप मजबूत असतो. त्याच्यावरती ना त्याला हाय टेम्परेचर जरी असलं म्हणजे आग जरी लागली तरी ते हाय टेम्परेचर सहन करू शकतो. पाण्यात जरी पडला तो अंडर वॉटर म्हणजे समुद्रात जरी प्लेन पडलं तरी त्यावेळेस त्याचा जो प्रेशर आहे, पाण्याचा प्रेशर आहे, तो त्या इम्पॅक्टला काय करतो की तो सहन करू शकतो. आणि यामध्ये अंडर वॉटर लोकेटेड बीकन देखील असतं. म्हणजे जर समजा आता पॅसिफिक समुद्रामध्ये जर विमान पडलं तर ते विमानामध्ये हे जे black box आहे त्यामध्ये एक बीकन असतो. तो बीकन काय करतो की सिग्नल इमिट करत असतो, बीप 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 करतो तो आणि तो सिग्नल करतो. जर विमान पाण्यात कोसळले तर हा बीकन 30 दिवसापर्यंत बीप सिग्नल पाठवतो. त्यामुळे तो शोधायला काय होतं की मदत होते. तो फ्लाईट रेकॉर्डरचा डेटा आणि कॉकपिटचा डेटा त्या black box मधून शोधता यावा यासाठी हे काय बीकन जे आहे तर ते म्हणजे यामध्ये बीकन देखील असतं. त्याचा ऑरेंज कलर सुद्धा त्याला ढिगाऱ्यात म्हणजे लवकर सापडण्यासाठी करतो. या वैशिष्ट्यामुळे अपघातानंतर, हे त्याचे वैशिष्ट्य आहे, म्हणून अपघातानंतर सगळ्यात अगोदर black box black box black box ला शोधण्यावरतीच काय होतं की सगळ्या यंत्रणाचं लक्ष असतं, कारण त्यात अपघाताची कारणं शोधण्यासाठीची महत्त्वाची माहिती असते. आता black box ची मुख्य कार्य काय असतात? नंबर 1, माहितीची नोंद ठेवणे, डेटा रेकॉर्डिंग. कॉकपिटमधील संभाषण, जसं मी तुम्हाला सांगितलं, विमानाच्या उड्डाणाशी संबंधित सर्व तांत्रिक डेटा तो काय करतो, रेकॉर्ड करतो. अपघाताचा तपास यावरून होतो. अपघातानंतर तज्ज्ञांना या अपघाताचं नेमकं कारण काय आहे हे शोधायला मदत केलं जातं. आता भारताची जी उड्डाण काय म्हणते नियंत्रणाची जो विभाग आहे त्यांचं यावरती नियंत्रण असतं. त्यांचे अधिकारी काय करतात की याची चौकशी करतात की नेमकं एक्झॅक्टली त्या सिनॅरिओमध्ये ॲक्सिडेंटच्या वेळेस किंवा त्याच्या अगोदर काय झालं असेल ज्यामुळे हा अपघात झाला. तसेच आता हा जो अपघात झालेला आहे तर बोईंग कंपनी जी आहे आणि फेडरल अमेरिकाची जी फेडरल एजन्सी आहे ते देखील काय करतात की या विमानाच्या black box वरून काय आहे की संदर्भ काढतात आणि त्यावरून कारणं काय आहेत, पॉसिबल रिझन्स काय काय असू शकतात याचं काय करतात, निदान करतात आणि रिपोर्ट देतात. आणि भविष्यातील सुरक्षा आणि सुधारणा व्हावी यासाठी या अपघाताचा जो अभ्यास आहे तो स्टडी केला जातो आणि भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी काय केलं जातं की सुधारणा केली जाते. अपघातांची कारणे समजून घेऊन भविष्यात अपघात टाळण्यासाठी विमानाच्या डिझाईनमध्ये आणि कार्यपद्धतीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी black बॉक्सचा वापर केला जातो. आणि पुराव्याची नोंद, एव्हिडन्स, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये किंवा विमा दाव्यामध्ये महत्त्वाचा पुरावा म्हणून काम केलं जातो. आता हा जो ॲक्सिडेंट झाला आहे तर यामध्ये मी अशी बातमी ऐकली की जवळपास 2 का 3 अब्ज डॉलरचा यामध्ये इन्शुरन्स होता. म्हणजे इन्शुरन्ससाठी एवढ्या 262 लोकांचा जीव घेतला की म्हणजे खरोखर यामध्ये सत्यता आहे की नाही हे पडताळण्यासाठी black box जे आहे तर उपयोग होत असतो की यामध्ये काही घातपाताचं कारण आहे की हा नॅचरली काही तांत्रिक कारणामुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी आणि शहानिशा यातून होत असते. black बॉक्समध्ये रेकॉर्ड केल्या जाणारी प्रमुख माहिती कोणती? black बॉक्समध्ये कोणकोणती माहिती होते? पेट्रोल गळती, जर पेट्रोल काही लीक होत असेल तर ते यामध्ये काय होतं की चेक केलं जातं. स्क्रू आणि बोल्ट, स्क्रू आणि बोल्ट्स हे डायरेक्टली या black बॉक्समध्ये नाही, पण विमान टेक ऑफ करायच्या अगोदर जर म्हणजे विमान टेक ऑफ करायच्या अगोदर त्याचं इन्स्पेक्शन होत असतं प्रत्येक विमानाचं. आणि विमान जर रात्रभर जर हॉल्टवरती असेल तर त्याचं थरली खूप चांगल्या पद्धतीने इन्स्पेक्शन केलं जातं प्रत्येक विमानाचं. रात्रीतून त्याला काही येऊ शकतं किंवा रस्टिंग वगैरे जे आहेत तर ते प्रत्येक इंटरनॅशनल फ्लाईट जे आहे तर त्या टेक ऑफ करण्यापूर्वी त्यांचं काय आहे की स्क्रू बोल्ट वगैरे बाहेरचं जे इन्स्पेक्शन आहे ते होत असतं. Then याच्या ब्लेड्स असतात, विमानाच्या जे इंजिन आहे ते जे पाते आहेत तर त्यांच्या ब्लेड्सचं देखील एक निरीक्षण केलं जातं. जर का थोडासा जरी त्या ब्लेडवरती स्क्रॅच असेल ना तर त्याचा अलाराम वाजतो. म्हणजे एवढी स्ट्रॉंग याची ही काय म्हणता येईल की याची सुरक्षा प्रणाली असते, पण तरीही एवढे मोठे अपघात होतात. त्यानंतर टेम्परेचर किती होतं, आतलं टेम्परेचर किती आहे आणि बाहेरचं टेम्परेचर किती आहे, सनलाईट काय आहे आणि हवेची आर्द्रता किती आहे, घनता किती आहे, सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. ऑक्सिजन मास्क, ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो तर त्यावेळेस ऑक्सिजन मास्क वेळेवरती लोकांना पोहोचवले गेले की नाही हे देखील यामध्ये चेक केलं जातं. हवामानाची स्थिती, वेदरची कंडिशन काय होती हे देखील चेक केलं जातं. ज्यावेळेस इम्पॅक्ट झाला तर त्यावेळेस तो कुठल्या पार्टवर झाला, किती प्रमाणात काय त्याचा हे होतं ते, तर ते सगळं काय आहे इम्पॅक्ट आणि कोलिजन हे जे आहे तर हे देखील चेक केलं जातं या black बॉक्समुळे. आणि जर समजा ॲक्सिडेंट झालाच नाही तर काय, तर या black बॉक्समधली जी इन्फॉर्मेशन आहे तर ती 30 ते 60 दिवसाच्या आत ऑटोमॅटिकली काय होतं की निघून जातं. ठीक आहे, जर ॲक्सिडेंट झाला असेल तर मागच्या 30 दिवसापर्यंत त्याची इन्फॉर्मेशन सेव्ह असते, पण म्हणजे ती इन्फॉर्मेशन बराच दिवस असते सेव्ह, पण जर ॲक्सिडेंट वगैरे झालं नाही तर त्याची कॅश मेमरी जी आहे तर ती 30 दिवसापर्यंत, जसं CCTV footage आहे 30 दिवसानंतर आपलं CCTV footage जे आहे तर ते ऑटोमॅटिकली डिलीट होत जातं, पुढच्या दिवसाचं ॲड होत जातं, राईट. तर त्या पद्धतीची ही प्रणाली आहे. या डेटामध्ये उपकरणाची कार्यप्रणाली, जर तुमच्या सीट्सवरती जर काही बटणं असतील तर त्या बटनांची देखील तिथे काय होतं, निरीक्षण होतं आणि त्यांची कार्यप्रणाली तपासली जाते. तापमान, विमानाची स्थिती आणि कोणत्याही अपघाताविषयक माहिती जी आहे तर ती सगळी इथं काय केले जाते, रेकॉर्ड केले जाते. आता black box अपघाताची कारणं कसं शोधतो? बघा, black बॉक्समध्ये अपघाताची कारणं कसं शोधतात? अपघात झाल्यानंतर तज्ज्ञ इन्व्हेस्टिगेटर्स काय करतात, black बॉक्सला अपघाताच्या ठिकाणाहून ताब्यात घेतात. सगळ्यात अगोदर ज्या काही एजन्सी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, फायर असेल, ॲम्ब्युलन्स वगैरे असेल, ज्या कुणालाही तो black box दिसला तर ते काय करतात की संबंधित डिपार्टमेंट आणि इन्व्हेस्टिगेटरकडे काय करतात, पाठवून देतात. तो एक विशेष लॅबमध्ये नेला जातो, एक स्पेशल लॅब असते, तिथं लॅबमध्ये नेलं जातं आणि तेथील डेटा सुरक्षितपणे बाहेर काढला जातो. डेटा एक्स्ट्रॅक्ट केला जातो सिक्युअरली. त्याचे जे सर्किट वगैरे जे आहेत तर ते 99% सिक्युअरच असतात. हाय टेम्परेचरवरती देखील त्यावरती काहीही इफेक्ट होत नाही आणि टायटॅनियम आणि स्टील अलॉयपासून बनलेलं असतं. त्यातला डेटा जो आहे तो सिक्युअरली काय केला जातो, एक्स्ट्रॅक्ट केला जातो. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधील आवाजांचे विश्लेषण केले जाते. व्यवस्थितरित्या टीम असते आणि प्रत्येक शब्दन शब्द खडानखडा बॅकग्राऊंडमध्ये जर काही व्हॉइस असेल, काही आवाज आलेला असेल तर ते देखील काय विश्लेषण केले जाते. त्यात वैमानिकाचे शेवटचे एक शब्द, मागच्या काही वेळ म्हणजे काही संभाषण चालू असेल तर त्यांच्यासोबत कोण कोण बोलत होतं तर ते सगळा डेटा जो आहे तर तो तपासला जातो. जसं नॉर्मली पोलीस देखील इन्व्हेस्टिगेशन करतात तर मोबाईलचं लोकेशन पाहतात, शेवटचा कॉल कोणाला होतात आणि त्यांच्याशी त्याला पकडतात आणि इन्व्हेस्टिगेशन होतं. तर त्याच प्रकारचा हा काय आहे एक प्रकार आहे. अलार्म कुठले कुठले त्यावेळेस चालू होते, ॲक्टिवेट होते, काय काय नोंदी झालेल्या आहेत आणि विमानाच्या आतले आणि इतर आवाज देखील तपासले जातात. टायरचे आवाज असतील, काही काही ब्रेक्सचे आवाज असतील, राईट. तर बाहेर काही कॉलिजन झालं असेल, कशाला काही प्लेन आदळलं असेल तर ती सगळी जी आहे ती आवाज तपासले जातात. त्यामुळे अपघात होण्यापूर्वी कॉकपिटमध्ये काय घडलं असेल याचा एक अंदाज येतो. तर अशा पद्धतीने black box जो आहे तर हा काय करतो की कुठलाही ॲक्सिडेंट झाला असेल, plane crash झाला असेल तर त्यामध्ये हा black box खूप खूप इम्पॉर्टंट असतो. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुमचे काही कमेंट असेल, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. अनावधानाने जर माझ्याकडून काही चुकीची माहिती किंवा चुकीचा शब्द, सेंटेन्स जर गेला असेल तर तुम्ही अधोरेखित करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.